मोदक. हां, माझं शानू बाळ आहे. हां, होय, बुब्बूसाठी बनवते काय तू मोदक? म्हणजे आम्हाला नको काय? Okay okay, done done. Modak केला की आपण हे करू, व्हिडिओ करू. हां, आणखी बाय बाय करा. Bye bye. प्लँकेशन. काय करते बाळा तू? हां, केसर काढत्या काय? केसर काढते व्हय त्याचं. कशासाठी? काय बनवायचं आपण? नारळाचं काय बनवायचं? काय बनवायचं? मोदक. आवडतं ना तुला मोदक? मला आवडतं. तुला चाकू लागल. हा, चाकू ठेव. तू गुडगल ना, तसं नाही करायचं. हं? फोडा फोडा. काय बनवायचं आपण त्याचं? मोदक. ए, छान छान मोदक. कोण खाणार छान छान मोदक? नाणं नाही, हा नानन. काय आहे? नारळ. हा, नारळ म्हणायचं आहे त्याला. हो, नारळ. सॉरी का? हा, काय नानन? असं नसतं फोडायचं बाळा, त्याचं केसर काढायचं आणि मग फोडायचं असतो. केसर काढ की तू, पप्पा फोडल. केसर काढ आधी. गुडगरलाय ना तू? हा, खाली बसून काढ. दाखव मला नारळ. हं? आत बस इथं, आत इथं. शाना बाळ कोण आहे? फोडू नको, पप्पा फोडल आल्यावर. तू केसर काढ, चाकूनी नको काढू. मोदक. हां, माझं शानू बाळ आहे. हां, होय, बुब्बूसाठी बनवते काय तू मोदक? म्हणजे आम्हाला नको काय? Okay okay, done done. Modak केला की आपण हे करू, व्हिडिओ करू. हां, आणखी बाय बाय करा. Bye bye. प्लँकेशन.
हा, कर कर कर. बाय बाय का चाकू ना काढायला. बसते मी. बसते. तू मागं सरकून बस, मागं सरक तू, सरक मागं अजून. म्हातारी. बाय बाय करा, फ्लाइंग किस द्या, डन करा. आम्ही मोदक करतोय सांगा. पप्पाला, मम्माला, सगळ्यांना, मला, काकाला मोदक करतोय आम्ही. नुसतं तू बुबुलाच कर बाई. जाऊ मी आता. Okay, bye bye. नारळ नाही ती मोदक आहे, मोदक. हा, आवडतं ना तुला? आवडतं? हे गरम आहे, गरम आहे.
तसं नाही करायचं.
मोदक आहे मोदक. चिनूसाठी काय बनवलंय? मोदक. थांब ना जरा, गार होऊ देत की.
गार होऊ दे.
गडबड आहे का तुला? मला दाखव मोदक. दुसरा घे, दुसरा घे, तो गरम आहे.
हे तरी गार झालंय.
छान छान मोदक दाखव दाखव. मस्त छान छान. दाखव दाखव. गरम आहे गरम बाजार.